काय करते इथं फोटो काढते रे असं रे तू कधी आला आताच तिथं आलो तो म्हणलं वर फिरून या सकाळ सकाळ तू दिसली हां लग्न जमलं वाटतं हो काँग्रेच्युलेशन हो हो थँक्यू चांगला आहे का नवरा हो चांगला आहे ना बघितला मीच विचारत होतं तेव्हा का नाही म्हणत होती मग अरे कसा आहे आहे का पहिल्यापासून गरीब परिस्थिती काढली म्हणून पुढचे दिवस चांगले नको का माझे आपण मी पण तुला काय असं भिकच मागायला नव्हतं लावणार चांगलंच ठेवलं असतं ना तुला नको जाऊ द्या आता झालं गेला आता माझा पण नवरा चांगला आहे काम वगैरे करतो काम जागा विक्री अजून माझी इच्छा पण होती ना पुण्यामध्ये जायची पुण्यामधला एवढी इच्छा अरे काय टाकल्यात टाकलं तर हायवे पोट आलं पुढं वायाणवाणी तू कधी नवा महिना चालू आहे त्याला तू कधी बघितलं कधी बघितलं सगळं कळतय तुला का करायचंय काय करायची म्हणजे त्याच्यापेक्षा तर मी कधी पण चांगलाच होतो मला नव्हत्या सोबत करायचं तू काय गरीब गरीब काय म्हणजे काय मी झालो असतो नाही मोठा का असंच राहिलो असतो तू, तू कुठं ती कुठं तू बघ ना तू करून खातो ती बघ ना ती बंगल्यामध्ये राहतात मोठे मोठे असं पण काय नसतं बंगल्यामध्ये राहणारी पण कधी कधी भिकार लागत असतात वेळोवेळीची गोष्ट असते राहू द्या राहू द्या काय तू काय आवडला तू टाकला काय आवडला सांग बर माझी चॉईस तुला काय तु करायचं तू काय एवढा पेटा लागला बघ तु हो ना असं वाईट वाटत र अशी चांगली पोरगी असली टाकल्याच्या हातात जायची त्याची लायकी पण नाही तुझ्या पुढे उभा त्याच्यावर तू लग्न करते आता असतेस ना आता आहेत का दिवस वाईट दिवस काढले शेतीमध्ये काम केलं इकडे तिकडे काम केलं गावातलं काम केलं सगळं मग आता मला माझा आयुष्य नको का खुशी खुशीत मला करायचं आर पण मग मी पण ठेवलं असतो ना तुला खुशी त्याच्याकडेच तु काय सांग बर काय नुसतं पुण्याला राहतो म्हणून तू काय ठेवलं तुझ्या काय ना तू काय मला ठेवतो खुश काय नाही म्हणजे काय नाही तूच गरीब तू करून खातो मला काय सांभाळणार तू पुढे जाऊन आपण झालो असतो नाही मोठा ना? मी पण एवढं पण वाईट दिवस नव्हतं माझं की पार तुला पण असं ना का काय दुसऱ्या सीधा काम आलं मला लावेल मला नव्हतं करायचं सोबत मग असं म्हणणं नव्हतं करायचं तू काय म्हणते मी गरीब लैसरी म्हणत असं काय नाही सगळ्यांचं दाखवायचं जात वेगळं खायचं जाते वेगळं असते ते दिसन तुला पुण्याला गेले हो ते कळण ना मला माझा नवरा तर भार आहे माझं घर तर एवढं भार आहे तू बघचे ना तू स्वतःला हसशील माझं एवढं घर भार आहे तो बघितलंय का बघितलंय ना मी घर नवरा दाखवते दाखवायचं वेगळं खायचं वेगळं असते तिथे गेल्यावर कळण लग्न झालं हे तरी सगळं माहिती होत कोण कसं आहे कोण कसं आहे ते काढलं काय माहिती र तुला सगळं मला माहिती आहे तिथलं नक्की नक्की माहितीये का त्याच घरी तू एवढं बोलायला लागला तुला काय करायचंय माझी लाईफ बद्दल तुला काय करायचंय अरे प्रेम करत होतो जेव्हा म्हणून बास एवढंच ऐकायचं होतं जा आता घरी घरी नको जास्त बडबड करू माझी लाईफ आहे मी काय काय करणार तू काय पण कर इथून जीव मला काय करायची पण सांगतोय तुला बरं नको सांगू बस ऐकलं मी जा घरी जा जरा अजून पण विचार कर वेळ गेलेला नाही का कशाचा विचार करू अरे माझी लाईफ आहे मी काय काय करणार ना तुला काय आहे माझ्या घरची माझ्या घरची मी बघून घेईन ना तुला काय करायचंय तू तशीच झक मार मग जा, जा तू पण झक मार उगोच येत आहे तो उगोच बिनकामाचा ही तर सेल्फी खराब केली सगळी